कर्देहळ्ळी इथं नृसिंह जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त कीर्तनमाला आयोजित करण्यात आली असून यामध्ये नामवंत कीर्तनकारांची हजेरी आणि भारुडांची जुगलबंदी असणार आहे.
सोमवारी 5 मे रोजी हरिभक्तपरायण रोहिदास घुगे महाराज, घुगेवाडी, जिल्हा बीड यांच्या कीर्तनानं कीर्तनमालेस सुरुवात होत आहे. मंगळवारी 6 मे रोजी हरिभक्तपरायण रामहरी शेंडगे महाराज, वडाळा, जिल्हा सोलापूर. बुधवारी 7 मे रोजी हरिभक्तपरायण प्रल्हाद महाराज सरडे, तुळजापूर. गुरुवारी 8 मे रोजी हरिभक्तपरायण देवीदास महाराज निवळीकर, लातूर. शुक्रवारी 9 मे रोजी हरिभक्तपरायण बालाजी महाराज मोहिते, बीड. शनिवारी 10 मे रोजी हरिभक्तपरायण माऊली महाराज दिंडेगावकर, तुळजापूर यांची कीर्तनं होणार आहेत. रविवारी 11 मे रोजी श्री नृसिंह जन्मोत्सव सोहळ्याचा मुख्य दिवस असून या दिवशी सायंकाळी 5 वाजता हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचं गुलालाचं कीर्तन, सायंकाळी 7 वाजता महाप्रसाद, रात्री 9 वाजता श्री नृसिंह भजनी मंडळाच्या वतीनं भारुडांचा जुगलबंदी कार्यक्रम होणार आहे. सोमवारी 12 मे रोजी सकाळी 8 वाजता दिंडी मिरवणूक काढण्यात येणार आहे. याच दिवशी सायंकाळी 5 वाजता जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे 15वे वंशज हरिभक्तपरायण कान्होबा महाराज देहूकर, पंढरपूर यांचं काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादानं श्री नृसिंह जन्मोत्सव सोहळ्याची सांगता होणार आहे. श्री नृसिंह भक्तांनी कीर्तनमालेसह विविध कार्यक्रमांना उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री नृसिंह जन्मोत्सव सोहळा समिती, शिवप्रेमी तरुण मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे.